आलं पीक अ, चांगलंच आहे, केलं तर चांगलंच आहे आणि सर्वांनी करावं. मी चौदा पंधरा वर्ष झाली करतोय. अ, मी अगोदर सर संजीव माने साहेबांचं ना अ, ऊस व्यवस्थापन होतं शंभर टन, ते करत होतो.
हम्म.
मग मला वाटते मी सोळा सतरा वर्ष झाली शेतात पाचट नाही पेटवलेली.
बर.
पाचट न पेटवल्यामुळे जमिनी सेंद्रिय कर्ब वाढला. म्हणजे मला पण इतकं एकदम उत्पादन नाही मिळालेलं. मला खोडव्याचं एकदा मिळालं तर एकरी अठ्ठ्याहत्तर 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 गाडी निघालेली एकरी खोडव्याची, म्हणजे हां.
एकोणचाळीस हां.
आणि ह्याला पण अं, बियाण्याला बी एक वेळी मला अठ्ठावीस गाडी निघालेली वीस गुंठ्यात. हां. आता पहिल्यांदा मला काय सांगायचं आहे की आपण जे मशागत करतोय जमिनीची, पाचट कोणीही पेटवू नये. पाचट नाही पेटवलं तर त्याचंच आपल्याला खत मिळतंय आणि जमीन भुसभुशीत राहते, सेंद्रिय कर्ब ऑटोमॅटिकली वाढतोय. म्हणजे पण आपण कारखान्याची मळी वापरतोय, अं, शेणखत वापरतोय. शेणखत फक्त जर्शीच वापरू नका. जर्शीच्या शेणखतात नाही सर काय. एका प्लॉटला जर्शीचं टाकलं आणि एका प्लॉटला आपण जर आपल्या देशी गाईचं किंवा अं, गीर गाईचं आपल्या बैलांचं जरी टाकलं तरी तिथं सुद्धा फरक दाखवतोय पिकात.
बर.
अं, शे शेणखताची पण निवड तशी करावी. नंतर ना आता दोन तीन वर्षात आम्ही राख पण वापरायला लागलो कारखान्याची.
हम्म.
राखेमुळे काय होतंय,
हा, राखेचं चांगलं आहे. मला फक्त एक अ, प्रयोग केला असला तर सांगा, ते आपले ह्याची जे तुम्ही प्रेसमड टाकताय कशाची कारखान्याची,
हां हां कंपोस्ट टाकतोय आम्ही, कंपोस्ट केलेली.
तीच कंप कंपोस्ट केलेली टाकताय का ते?
हां हां कंपोस्ट केलेली.
ती आणि शेणखत ह्यात काय फरक जाणवतोय किंवा त्याच्यातले काय दुष्परिणाम जाणवतात प्रेसमड टाकल्यामुळे, त्याचं काय जाणवलं का तसं अजूनपर्यंत काय जाणवलं?
नाही काय, अजिबात नाही, नाही कधीच नाही.
पण ती प्रेसमड आहे ती पूर्ण कंपोस्ट केलेली आहे.
मी एक हो कंपोस्ट केलेले. सोनेरा, अं, सह्याद्री, फक्त क्रांतीची नाही टाकली कधी, ती नसते त्यांची.
हा, ओके, बर, ओके.
हां,
आणि राख तुम्ही
राख टाकलेल्याचा एक फायदा होतोय, ज्याला हिट आहे ना, हिट म्हणजे आपण ब- भाद्रपद म्हणतोय, ज्या लागायचं प्रमाण वाढतंय त्या टायमिंगला राखामुळे गारवा राहतोय श- शेतात आपल्या, अं, त्यामुळे तिथं लागायचं पण थोडंसं प्रमाण कमी येते.
हम्म. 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 म्हणजे कारखान्याची कुठली राख टाकतात?
आणि
जे बॉयलरची राख आहे ती टाकतात,
अं, काळी राख टाकायची, पांढरी नाही टाकायची.
बॉयलर बॉयलर हां.
बॉयलरची.
हा,
आणि जी दुसरी अं, जी डिस्टलरी आहे त्या डिस्टलरीमध्ये कुठली राख मिळते का आपल्याला कोणाकडे तिथं?
नाही मिळत तिथं.
नाही.
नंतर ना सर मी पारे माती परीक्षण कधी केलंच नाही. सरांचं ती एकरी शंभर टन वापरल्यामुळं ऑलरेडी कायम दरवर्षी पाचट कुजवत राहिलो, मळी शेणखत असं टाकत राहिलो, त्यामुळं उत्पादन कमी भेटलंच नाही. आता नंतर नेक्स्ट टाइम करेल तुमचं सांगितलेलं शंभर टक्के करेल.
नेक्स्ट टाइम नाही, उद्याच जाऊन करा.
हो हो हो. पुन्हा मला सांगायचं दोन पिकातले अंतर म्हणजे आलं ह्या वर्षी लावलं की लगेच पुढच्या वर्षी नाही लावायचं किंवा दुसऱ्या वर्षी नाही, तीन चार वर्षाचा गॅप पाहिजे. जर गॅप असेल तर काय होतंय, दोन तीन वर्षात ती बुरशी बऱ्यापैकी संपत्या. आणि जर तुमचा जर डॅमेज प्लॉट असेल तर शंभर टक्के तुम्ही चार वर्ष तर लावू नका. जर डॅमेज असेल तर लगेच पुन्हा ती बुरशी आणखी जास्त हे करते. हां, जर तीन चार वर्षाचा गॅप पडला तर आपण दुसरे आंतरपीक घेऊन बऱ्यापैकी हां बऱ्यापैकी आपण कव्हर शक कव्हर करू शकतो. जमिनीची मशागत आलं पिकाला सर चार ते पाच महिने अगोदर तापली पाहिजे. म्हणजे आपला ऊस ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जर गेला तर नोव्हेंबरपासून आपण वीस मेच्या दरम्यान लागण करतो. मी वीस मेलाच करतो दरवेळेला. मग तोपर्यंत एक पाच महिन्यात बऱ्यापैकी एक दोन नांगरटी, दोन ते तीन नांगरटी, पुन्हा नंतर ना रोटर चार पाच वेळा रोटर होतो. घरचा ट्रॅक्टर असल्यामुळं सहा वेळा होतो, एक वेळ फनपाळी. मशागत पण गरजेचं आहे. आणि लगेच म्हणजे एका महिन्यात आपण म्हटलं एका महिन्यात मी तीन वेळा नांगरट केली आणि पाच वेळा रोटर मारला, नाही तापत मश. जो ढेकळ निघालाय तो पूर्ण उन्हानंच फुटला पाहिजे, असा डायरेक्ट फुटून नाही उपयोगाचा नुसता रोटर मारून. तर मग जमिनीची मशागत पण महत्वाची आहे. ह्याच्यात सगळ्यात महत्वाचं बियाणे निवड. ज्यावेळेला आपण बियाणे निवड करतोय त्यावेळेला म्हणजे तो प्लॉट लागलेला नसावाच, शंभर टक्के नसावा. जरी एखाद्या साईडला कुठं जागा असेल तर तेवढी जागा सोडून करावी. काय होते, ही बुरशी जमिनीत नाही, जमिनीतलं पिकावरनं लगेच लक्ष देत नाही, आतनं पूर्ण खाल्ल्यानंतर लक्ष देते. त्यामुळे बियाणे निवड करताना बी चांगलं जितकं मोठा कंद असेल ते निवड करावं. आणि माझं मत आहे सगळ्यांना सांगायचं आहे की gibberellic G A six B I B A जे प्लॉटवर मारलेले आहेत ना ती निवडच करू नका तुम्ही प्लॉट ते बियाण्याला.
चांगला मुद्दा म्हणजे सगळ्यांसाठीच आहे.
तुम्हा हा six B I B A जे मारल्यावर आपल्याला पण बरं वाटतं, लय वाढतंय आणि लवकर चालतंय वर. त्याची कांडी पडताना अशी लांबडी पडते त्या बियाण्याची पण. आणि आपलं नॅचरल जर वाढलेलं आहे त्याची कांडी बघायची अशी कमी असते आणि जाडी पण असते. हा, त्यामुळे ती पण निवड करू नका, ते प्लॉट पण करू नका निवड. जितका प्लॉट चांगला निवड की एका वेळेला एकदम जास्त लावू नका. सर आम्ही एक एक एकरच लावत गेलो पहिल्यांदा अगोदर, परत जास्त लावलं, थोडं थोडं लावत आपल्याला जसा अनुभव येतो, सगळेच म्हणजे दुसरा सांगत नसतो, थोडासा आपल्याला परत अनुभव येतो.
बरोबर आहे.
रासायनिक खतं सर आम्ही गिरगाईच खत वापरतो मी. रासायनिक खताचं प्रमाण आमचं म्हणजे एकच भर असते मोठी फक्त, तेवढ्यातच जास्त वापरतोय आम्ही. वॉटर सोलेबल बी कमीच वापरतो, जास्त वापरत नाही.
बरं.
का तर त्याला मला म्हणजे सांगायचं की ती संजीव माने साहेबांचं जे वापरलं पहिलं अगोदर पाचट कुजवा, त्याच्यामुळं पुढच्या पिकांना कधीच त्रास नाही. आता ऊसाचं बी ऑटोमॅटिकली शंभर टन निघतं सहज एकदम.
म्हणजे वॉटर सोल्युबल वापरतच नाही.
वॉटर सोल्युबल वापरतो थोडं, म्हणजे जास्त नाही. आलं पिकाला जास्त वॉटर सोल्युबल सोल्युबल दिले की डॅमेजचं प्रमाण वाढतंय सर. आणि जर सुरुवातीच्या स्टेजला बी आपण म्हणतो ना त्याला नॅचरली वाढवून द्या, म्हणजे लगेच तुम्ही त्याला एकोणीस एकोणीस द्या, बारा एकसष्ट द्या असं नका करू. त्याची हा नॅचरल वाढ झाली पाहिजे. हे पीक सहा महिन्याचं आहे, आपण काय करतो ते मिरचीगत लगेच त्या दुकानदाराला म्हणतो की वाढत का नाही, लगेच वाढलं पाहिजे. मिरची म्हणजे ढबू ह्याला जसं फास्ट वाढवा बघतो तसं आपण ह्याला वाढवा बघतोय. ह्याला वाढवायची गरज नाही, सहा महिन्याचं पीक आहे, सहा महिन्यापर्यंत ग्रोथनं वाढलं तर चालतंय, काय अडचण नाही. हा त्यामुळं त्या फवारण्या जरी कमी केल्या तर चालतील, किंवा ड्रीपमधनं देतोय ना आपण six B I B G A, दुकानदार देतातच देतातच, त्यांना काय नाही म्हणायचं नाही आपण देतात ते. त्यामुळे ती कमी करा, नॅचरल वाढू द्या. म्हणजे तुम्ही द्या, म्हणजे मायक्रोन्यूट्रंट वगैरे द्या असं नाही, मायक्रोन्यूट्रंट द्या जी त्याला गरज आहे. आपल्याला पिवळेपणा दिसल्यावर आपण ते समजू शकतो याला मायक्रोन्यूट्रंट पाहिजे, त्याला द्या. वाढीसाठी एखादी एकोणीस एकोणीस द्या, म्हणजे जास्त पण देऊ नका, एकोणीस एकोणीस द्या, बारा एकसष्ट द्या, पण six B I B G A देऊच नका. नंतर सर तुम्ही म्हटला दर चढ उतार, दराचा चढ उतार, दराचा चढ उतार असला तरी ना सर सातत्य ठेवलं पाहिजे, थांबाय नाही पाहिजे. हा मग तुम्ही जर लयच उतरलाय ना तर तुम्ही लय लावू नका, एक एकर ठेवा पण तुम्ही थांबू नका, आणि उत्पादन उत्पादन वाढ ठेवा आणि खर्च कमी करा.
बरं.
हा त्यामुळे दर दर नाही म्हणून लावलं नाही ना तर पुन्हा मग आपण लॉसमध्ये येतोय. हा थांबलं नाही पाहिजे, दरवर्षी लावायला पाहिजे. मला
म्हणजे आलटून पालटून करावं लागेल मला, एक एकर एका क्षेत्रात आणि एक एकर दुसऱ्या क्षेत्रात असंच करावं लागेल ना.
हा हा हो हो
म्हणजे एका प्लॉटमध्ये कंटिन्यू तो पीक तुम्हाला घेऊन चालणार नाही.
नाही कंटिन्यू. हा आज ह्या वर्षी लावलं तर एक तीन चार वर्षाच तरी गॅप राहावा त्याच्यात, त्या क्षेत्रात. हो जमिनीत, हो जमिनीत म्हणजे काय होतंय, बुरशी जर आपण जर खोडवा ठेवला ना सर, खोडवा ठेवला तर बुरशीला जास्त पण हे होतंय, आणि जर बी एन एस टायमिंगला काढले तर ती बुरशी जरा थोडी कमीच राहते, म्हणजे वाढ होत नाही बुरशीत जास्त.
जमिनीत पण
अडचणी असतील तर ते सांगा, म्हणजे पुन्हा मार्गदर्शन करतील ना डॉक्टर.
अडचणी
हा.
दोन लेटर आता आमच्या लेटर गेले.
हा डबल, हा लॅटरलचं सांगू का? डबल लॅटरलचा डबल लॅटरलचा फायदा एक आहे की आपण हे लागण करतो टेम्परेचरमध्ये, बरोबर, उन्हाळ्यात एकदम आपली दोन कुडी बारा इंचावर लागते, एक इकडच्या बाजूला आणि एक ह्या बाजूला, आणि बरोबर ती ड्रीप जर त्या बारा इंचावर दोन्ही राहिली तर डायरेक्ट त्याला पहिलं पाणी मिळते सुरुवातीला. ज्यावेळेला लावलंय तेवढं एक चार पाच दिवस त्याला महत्त्व सगळ्यात पाणी असेल, पहिलं पाच सहा दिवस आहे ना त्याला पाणी जास्त हा गरज आहे. का तर आपली जमिनीत आपण इतकं घातलेलं असतं तर मळी कारखान्याची मळीचं एक आहे म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यातच लागायला चालू होते, शेणखत लागत नाही. मळीचा कार्यक्रम जरा पाणी मिळालं की चालू करते लागायला, म्हणजे मग तिथं जर कमी पडलो आपण पाणी सिंगल लेटर टाकून बघा, त्याचं त्याची उगवण क्षमता बघायची आणि डबलची पण बघायची, बराच फरक राहतो.
बरं, मग ह्याला इकडे पाच तास एका ते ओळीला घातलं, पुन्हा एका तास पाच तास केलं, हलवली, त्यात काही
ती जशी पाठ इकडे इकडे केली तर
चालतंय, पण त्याला त्रास होतोय ना साहेब, त्याला त्रास होतोय ना आपल्याला.
मिश्रण करण्यापेक्षा
त्याला त्रास होतो.
हा त्रास आता हा तो असा वेगळा.
हा ना, ते होत नाही, बघत नाही आम्ही ते. आम्ही करून बघितलं एक वर्ष, पहिले चार पाच दिवस तसे फिरवून, पण ते होत नाही.
हा हा
मग सगळ्या क्षेत्राला लक्ष देऊ शकत नाही आपण.
जून मध्ये आता आम्ही आता एक जूनला लागण केली, त्याला आता जो बावीस तारीख आहे, एकवीस तारीख, तर आता जो ऐंशी टक्के उगावले आता एक सिंगल लेटर सोळा एम एम
एक जूनला काय गरज नाही जास्त आता. हा हा आता टेम्परेचरच हे झालं ना तुमचं, कंट्रोल झालं.
हा कमी झालं, कमी झालं, कमी झालं.
हा
आपल्याला आलं उगवायला टेम्परेचर आहे ना,
म्हणजे त्या दोन नळ्याचं फक्त उगवण्यासाठीच
हा चौतीस पाहिजे.
उपयोग.
आलं ज्यावेळेला आपण लावतो त्यावेळेला साहेब अडतीसच पाहिजे, पण आपण लावतोय आता बदलत चाललंय ना, मग आपण झाडं तोडल्यामुळे जास्त जास्त उन्हाचा प्रादुर्भाव झालाय आणि बेचाळीसच आहे, बेचाळीस त्रेचाळीस आहे. मग आता तुम्ही जे लावलं ना त्याला तर तुम्हाला चौतीस पण नाही
हम्म, बरं.
जूनमध्ये, त्याला काहीच अडचण येणार नाही. सिंगल लॅटरला सुद्धा उगवणार ते, काय अडचण नाही.
वांगी वांगीचा डबल लेटर
पण तुम्हाला
नाही, खत
गेलं
हा दोन्हीला पण मिळते ना एका वेळेला.
सोडताना एका लाईनला डबल
मध्ये सेंटरला हा
डबल लाईन पडेल, सिंगल असलं तर अडचण.
सिंगल असेल तर अडचण येते, मिळत नाही ना. पण जास्त पाण्याचं पाणी दिलं पाहिजे. आणि ह्या पिकाला सर सांगेन की जर चुनखडीची जमीन असेल, म्हणजे असते आपल्या आपल्याकडे आहे, हा, मग त्याला पाण्याचं व्यवस्थापन त्या क्षेत्राला जास्त पाहिजे.
पांढरं तोंड.
त्याला पाणी एकदम कमीत कमी द्यायचं आणि तरच ते, नाहीतर पिवळं पडतंय आणि एकदा पिवळं पडले पुन्हा ते नीट होत नाही.
हा ते म्हणतात.
हा, म्हणजे त्याला पाण्याचं नियोजन झालं पाहिजे, जेवढं पाहिजे तेवढंच त्याला दिलं पाहिजे, वापशात कायम राहिलं पाहिजे चुनखडी क्षेत्राला. आलं लावल्यानंतर आहे ना पहिली भर माझं मत आहे ट्रॅक्टरनं घालूच नका, दातक्यानं वडली ना आपण जे दुसरी भर घालणार आहे पन्नासाव्या दिवशी, साहेब आमची पन्नासाव्या दिवशीच भर असते दुसरी, म्हणजे मोठी भर एकच, मी एकच भर घालतो आणि डायरेक्ट बांडी पडल्यानंतर दुसरी घालतो. काय होतंय ते पण सांगतो, दातक्यानं भर घातली ना की सरासरी एक दोन बोटं आल्यावर आल्याची कुडी अगोदर आपण बेड ज्यावेळेला सोडतोय ते खोल बेड सोडते दादा आपल्या ट्रॅक्टरनं नवीन नवी अवजार आपल्याकडे, ते एक चार बोटं तर खोल असते ती, आणि लागल्यानंतर मग एक चार बोटं तरी माती भरपूर त्या चढत्या दातक्यानं वाढल्यावर, चार बोटं खाली गेलं आणि जर पहिली भर घातली ट्रॅक्टरनं तर काय होतंय, दुसरी भर जी घालणार आहे आपण मोठी पन्नासाव्या दिवशी ती चढत नाही, खोल झाल्यामुळे तिला ट्रॅक्टरला माती जात नाही म्हणाव्याशी. त्यामुळे जर ती पहिली भर दातक्यानं घातली तर दुसरी भर चांगली पडते, आणि दुसरी भर चांगली पडली तर मग पुन्हा तिसरी भर घालूच नका, मला तरी म्हणणं आहे. नाही म्हणजे प्रत्येकाच्या ठरवा. काय होते साहेब, जर पहिल्यांदा शेतकरी असेल तर त्या रान डॅमेज नाही, जर दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा असेल तर ती रान जर डॅमेज असते मग त्या अख्ख्या त्या ट्रॅक्टरवर अख्ख्या रानात फिरवते बुरशी ती.
हम्म, बरोबर.
दुसऱ्या मग पन्नासाव्या दिवशी भरीपर्यंत काही एवढा प्रॉब्लेम नसतोय, म्हणजे बऱ्यापैकी डॅमेज वगैरे नाही होत, का तर आळवण्या वगैरे आपले झालेले असतात. दुसरी जर भर घालायचा प्रयत्न केला ट्रॅक्टरची तर ती सगळ्या अख्ख्या रान फिरते, जर डॅमेज नसेल तर घाला दुसरी भर, नाहीतर मग बांडी पडल्यानंतर बांडीवर दाबून मग भर घाला मोठीवर पुन्हा.
बरं.
एकरी बियाणं ऍक्च्युली किती पाहिजे?
एकरी बियाणं आम्ही काय करतोय, आम्ही सोरा गड्डा काढून घेतोय आणि साडेबाराशे किलो काढतोय
एकरी
एकरी. म्हणजे आहे ना लावताना ना लय कुडी पण बारीक नाही करायचं, लय बारीक कुडी केली की त्याचं उत्पादन म्हणजे निघताना कोंब सुद्धा बारकाच होतोय. कुडी जेवढी ताकद जास्त तेवढा कोंब चांगला. आणि
मिनिमम पन्नास ग्रॅम. हा
पन्नास ग्रॅमपेक्षा मोठी होत्या.
हा हा
साडेबाराशे किलो काढलं ना तुम्हाला तर माती वजा सगळं वजा बाराशे किलो तुम्हाला राहते चांगलं बियाणं. आणि चांगलं बियाणं राहिल्यामुळं तुम्ही कुडी जर मोठी केली तर तुम्हाला उत्पादनाला फरक राहतोय.
कुडी म्हणजे मोठीच पाहिजे, लहान कुडी फार.
हा मोठी लय लहान कुडी नाही पाहिजे असं. हा
चाळीस ग्रॅमच्या वर पाहिजे, तीस.
नाही साहेब, हे साठ सत्तर ग्रॅम भरते आमची का तर काढ.
नाही, ते झालं, पण ते सगळ्यांना तेवढं अवेलेबल होतं.
आणि बियाणं निवडताना असं जाडच बियाणं निवडायचं, म्हणजे जितकं मजबूत बियाणं तितकं पुढं उत्पादन मजबूत राहते.
ते आम्ही आडी लावली होती आता एक तुमच्याच आणलं होतं हिंगणगावमधनं, पप्पू कदम म्हणून एक होतं, त्यांच्यापासून आणलं होतं. ते सुकलं बी. तर तुम्ही म्हणताय तसं जी एन सुकते त्यामुळे
बियाण नाही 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 बियाणं सुकायला ना बियाणं सुकायला बियाणं शक्यतो म्हणजे कसं आपण जिथं हवेशीर राहील आणि त्याला कंटिन्यू गारवा राहील, जरी पत्रा असला तर त्यावरती पाच टाकणे आणि त्याला हवा खेळती राहणे, मग नाही सुकत जास्त बियाणं.
आपल्या वर्षी निघलं शंभर एक किलो निघलं ते एक टन मध्ये, काहीतरी बत्तीस गुंठ लावलं होतं, नऊशे किलो
हा हा का नाही, त्याला सा जितकं थंड वातावरणात ठेवल तितकं चांगलं राहतंय बियाणं.
रात्री.
हो हो
तुम्ही कुठल्या जातीचा आलं लावलं? माही माही.
हा माहीमच आपल्याकडं औरंगाबाद आणि आपल्याकडं आपल्याकडचंच बियाणं जाते तिकडंच औरंगाबादला, हा आणि औरंगाबादच पुन्हा इकडे येते. हा म्हणजे आपलं सातारीच, आपली जमिनीला सूट झाली म्हणजे सातारीच आपलं ती. हा
ती पाटण तालुक्यात असं लिपून ठेवते, तसं केलं तर
हा मग तेच किती काय करते मग ती थंड राहते ना. मग तुम्ही त्यापेक्षा घराच्या वरच टाका ना पत्र्यावर.
हा असं
किती दिवस लिपताय जास्त तुम्ही त्यावर? नाही जास्त लिपायची गरज नाही.
एक महिनाभर सुकलं की भरपूर होते का?
लिपायचं काय होतं, पहिलं लावत होती किती चारशे किलो, तीनशे किलो, पाचशे किलो. आता तुम्ही सात सात एकराचं किती बियाणं झालं, तुम्ही नाही ना लिपू शकत.
होय, आठ टन नऊ टन एवढं लिपू शकत नाही.
हा ना, पुन्हा बियाणं निवड करताना त्याची माती जितकी तुम्ही काढता येईल तितकी पूर्ण काढा. जरी एखाद नाही गेलं तर ती कुडी पूर्ण सुकवून मगच आडी लावा. कुडी जर वलावा राहिला तर तिथं मग बुरशी धरते आतल्यात. जी माती आहे ना आपण म्हणजे असं लावणार आहे आडीला, त्याला पूर्ण आडी सुकलेलीच पाहिजे.
माती करूनच.
हा माती पूर्ण निघाली की सुकते, किंवा मग माती जरी असेल तरी पूर्ण सुकलेली पाहिजे ती, आणि मगच ठेवली वावली पाहिजे.
हा बरोबर.
नाही तर तशी ओली लावली तर आतल्या आत बुरशी धरते.
आतलं बेन गरम पाणी सुटलं.
हा बुरशी धरते आतल्यात.